हो. दादा, अकलूज नगर परिषदसाठी तुम्ही राष्ट्रवादी चं पूर्ण पॅनल लावलेलं आहे, काय सांगाल, कशी असेल लढत ही?
अकलूज नगर परिषद ही आजपर्यंत ग्रामपंचायत म्हणून होती आणि नगर परिषद झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक अकलूजची. या निवडणुकीमध्ये आजपर्यंत अकलूजच्या विकासामध्ये राष्ट्रवादी पक्षाचं फार मोठं योगदान हे राहिलेलं आहे. आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री सन्मान्य अजितदादा पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज नगर परिषद हे राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हावर आम्ही आमचं पॅनल उभं केलेलं आहे. आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट रास्ते हे एक युवा सुशिक्षित असा उमेदवार आमच्या पॅनलचं नेतृत्व करतो आहे. अकलूजचे अनेक समस्या आहेत, मूलभूत सुविधा तर आहेतच, पण नगर परिषद होत असताना एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून सन्मान्य अजितदादांसारख्या एका विकसनशील नेतृत्व असलेल्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली अकलूज शहराचा विकास होईल ही आम्हाला अपेक्षा आहे.
दादा, सोलापूर जिल्ह्याचं राजकारण हे मोहिते पाटील या नावाभोवती फिरत आलेलं आहे आजपर्यंत आणि आज अकलूज नगर परिषदेच्या पहिल्या निवडणुकीत मात्र मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अधिक भाजपचा एक पॅनल समोर आहे, कसं आव्हान पेलता येईल?
आजपर्यंत अकलूज शहराचा इतिहास जर आपण पाहिला इलेक्शनचा, तर मागील 3 टर्मच्या निवडणुकांमध्ये शिवरत्नचे मोहिते पाटलांचं एक पॅनल असायचं आणि प्रतापगडवरील चाहते जे आहेत ते मोहिते पाटील प्रेमी जे आहेत, असे 2 पॅनल नेहमीच अकलूजमध्ये राहिलेले आहेत. आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये आमच्या पॅनलचं हे मताधिक्य वाढत गेलं आणि आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये अपेक्षा आहे की नक्कीच चांगल्या प्रकारचं यश हे घड्याळ चिन्हावर उभं राहिलेल्या उमेदवाराला मिळेल. कारण मागच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमचा एक उमेदवार बिनविरोध झाला, शिवाय अजून 2 चांगल्या मताधिक्यानं निवडून आले आणि त्या ठिकाणी मोहिते पाटील घरातलेच सन्मान्य संग्रामसिंह मोहिते पाटील साहेब यांना पराभूत करून त्या ठिकाणी आम्हाला चांगलं यश अकलूजच्या जनतेने दिलेलं आहे.
राज्यामध्ये युतीमध्ये असलेले दोन पक्ष आज अकलूज नगर परिषदमध्ये समोरासमोर उभे आहेत. भारतीय जनता पार्टीनं पण पॅनल लावलेला आहे, या संदर्भात काय सांगाल?
नाही, हे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला, प्रत्येक नेत्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला लढण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, पण मला खात्री आहे की ह्या निवडणुकीमध्ये घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व पॅनलमधल्या उमेदवारांना अकलूजची जनता ही निवडून देईल आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली अकलूजचा विकास नक्कीच होईल ही मला अपेक्षा आहे.
दिव्यानी रास्ते यांच्या माध्यमातून अतिशय तरुण आणि उच्च शिक्षित उमेदवार तुम्ही दिलेला आहे, कशी खात्री आहे विजयाची?
देवयानी रास्तेचा जन्म हा अकलूजमधला आहे. सन्मान्य ज्येष्ठ समाजसेवक सुधीरजी रास्ते ज्यांनी नेहमीच जनसेवा संघटनेमध्ये अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलं, कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे जवळचे आणि माझ्या जवळचे विश्वासू म्हणून त्यांनी काम केलं. त्यांची ही मुलगी आहे. अतिशय कष्टातून म्हणजे विकासनगरमध्ये राहत असलेली देवयानी यांनी लहानपणापासून तिच्या वडिलांचे, तिच्या समाजातले, तिच्या भागातले कष्ट हे डोळ्याने पाहिलेले आहेत. त्यामुळे तिला एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना वाढत असताना ज्या अडचणी येतात हे तिला माहीत असल्यामुळे मला खात्री आहे की तिच्या नेतृत्वाखाली अकलूजमध्ये चांगलं यश तर मिळेलच, पण ती नगराध्यक्ष झाल्यानंतर तळागाळातल्या जनतेचे, युवकांचे प्रश्न सोडण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय जागृतपणे ती काम करेल.
अकलूजचा विकास खरंच झालेला आहे का, किंवा आता जर आपण निवडून आलो तर काय विजन डोळ्यासमोर आपल्यासमोर आहे?
एक लक्षात घेतलं पाहिजे, अकलूजचा विकास होत असताना अकलूज जेव्हा वाढत होतं त्यामुळे विकास हा कमी पडला असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे की अजूनसुद्धा प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रभागामध्ये लोकांच्या पाण्याची समस्या आहे, गटरींची समस्या आहे, विद्युतीकरणाच्या समस्या आहेत, चौका चौकांमध्ये गल्ल्यांमध्ये शौचालयांच्या अडचणी आहेत, ज्या बांधलेल्या आहेत त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आहेत, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही. याशिवाय अकलूज एवढं जुनं शहर, अकलाईच्या आशीर्वादाने वसलेले शहर, सहकार महर्षींच्या आशीर्वादाने वाढलेल्या शहरामध्ये नंतर जे प्लॅनिंग होण्याची गरज होती ह्या वाढत्या शहराचा अभ्यास करत ते प्लॅनिंग कुठं तर कमी पडलं आणि त्याच्यामुळे त्याचा त्रास अकलूजच्या जनतेला होताना आपल्याला दिसतो. गार्डन्स असतील, प्रत्येक अकलूजच्या जनतेच्या लोकांच्या आरोग्याच्या समस्या आहेत. याशिवाय अकलूजची जी युवा पिढी आहे यांच्यासाठी UPSC, MPSCच्या तयारीसाठी मार्गदर्शन, एक दिशा दाखवण्याच्या दृष्टिकोनातून अशा अनेक योजना ज्या अकलूजमध्ये व्हायला पाहिजे होत्या ते दुर्दैवाने झाल्या नाहीत. अकलूज हे सेंटर प्लेस आहे. तालुक्यातल्या इतर खेड्यातून लोक, मुलं या ठिकाणी शिकण्यासाठी येतात.
आज खेडेगावातून आलेल्या मुलींना, वर्किंग वुमनला त्या ठिकाणी राहण्यासाठी एखादं हॉस्टेल उभारण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून एखाद्या सर्वसामान्यातली जरी मुलगी शिक्षणाच्यासाठी अकलूजमध्ये येऊन राहिली तर तिला एक सुरक्षित असं हॉस्टेल नगर परिषदेच्या माध्यमातून निर्माण करून तिच्या पाठीमागं उभा राहून अशा अनेक वेगवेगळ्या योजना आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.